तुमच्याही घरामध्ये खूप लाल मुंग्या झाल्या असतील आणि तर ह्या लाल मुंग्या कशा दोन मिनिटांमध्ये कशा गायब करायच्या तर ते तुम्हाला मी व्हिडिओमधून सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ ह्याच चॅनलवरती बघायला मिळतील. तर दोन मिनिटांमध्ये मुंग्या कशा गायब करायच्या, तर आता उन्हाळा संपत आल्यानंतर आणि पाऊस सुरू व्हायच्या आधी जो दिवसाचा काळ असतो त्या काळामध्ये घरभर लाल मुंग्या होतात. भिंतीवरून, ओट्यावर, ओट्यावर असणाऱ्या फटीतून, फरशाच्या गॅपमधून मुंग्याची लांबच लांब रांग जाताना दिसते. जर घरात घरामध्ये अन्नाचा एखादा कण जरी सांडला तर त्याभोवती खूप मुंग्या जमा होतात. तर यातली एखादी मुंगी जरी आपल्याला चावली तर होणारा त्रास विचारायलाच नको. म्हणून या मुंग्याचा बंदोबस्त करण्यासाठी एक सोपा आणि घरगुती उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर घरातल्या मुंग्या कमी करण्यासाठी बाजारामध्ये अनेक खडू किंवा औषधी स्प्रे मिळतात, पण ज्यांच्या घरी लहान मुलं असतात त्यांना तो स्प्रे किंवा खडू वापरण्याची खूप भीती वाटते, कारण लहान मुलं खाली पडलेली कोणतीही वस्तू तोंडामध्ये घालतात, कुठेतरी हात लावतात. अशा वेळी विषारी पदार्थाचा फवारा घरामध्ये नको नकोच वाटते. म्हणून हा एक सोपा घरगुती उपाय पाहून घ्या. तर लहान मुलांसाठी किंवा घरातल्या कोणत्याही व्यक्तीसाठी तो मुळीच धोकादायक नाही. घरातल्या मुंग्या घालवण्यासाठी सोपा आणि सहज करता येईल असा उपाय आहे. यामध्ये आपण फक्त हिंगाचा वापर करणार आहे. तर आधी एक टेबलस्पून हिंग एका भांड्यामध्ये घ्या, त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाका आणि हे सगळं मिश्रण व्यवस्थित कालवून घ्या आणि एका एका स्प्रे बॉटलमध्ये भरून घ्या. आता घरात जिथे तुम्हाला मुंग्या दिसत आहेत त्या भागावर हा स्प्रे शिंपडा आणि खिडक्याच्या चौकटी, ओटा, दरवाजाच्या चौकटी, फरशाच्या भेगा अशा जिथून जिथून मुंग्या येतात त्या भागामध्ये हा स्प्रे शिंपडून घ्या. हिंगाच्या हिंगाच्या तीव्र वासामुळे मुंग्या त्या भागातून लगेच निघून जातील. जोपर्यंत हिंगाचा वास त्या भागामध्ये राहील तोपर्यंत मुंग्या तिथे फिरकणार देखील नाहीत. म्हणून हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा आणि हा उपाय कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.